मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कोणकोणत्या जिल्ह्यासाठी फळपीक विमा मंजूर झाला याची माहिती जाणून घेणार आहोत आणि कोणत्या फळाचा विमा हा मंजूर झालेला आहे याचीही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तो कोणत्या सालीचा असेल आणि कोणत्या हंगामातील असेल याची माहिती आपण पुढे बघणारच आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi pradhan यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीक विम्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी अशीच माहिती येत राहील. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रथम जाणून घेऊया कोणत्या जिल्ह्यासाठी पीक विमा मंजूर झालेला आहे याची माहिती. तर आपण आता बघूया महाराष्ट्रातील कोणकोणत्या जिल्ह्यासाठी पीक विमा मंजूर झाला आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर 2 नंबरला आहे, जालना. छत्रपती संभाजीनगरमध्ये कोणता विमा मंजूर झालेला आहे? यामध्ये आपल्याला Mosambi, चिक्कू, आंबा आणि पेरू याचा पीक विमा मंजूर झालेला आहे. जालना जिल्ह्यामध्ये Dalimb, आंबा, Mosambi आणि केळी या पिकांचा पीक विमा मंजूर झालेला आहे. आता आपण जाणून घेऊया पुढील अजून जिल्ह्याची माहिती व त्या जिल्ह्यामध्ये कोणता फळपीक विमा मंजूर झालेला आहे त्याची सुद्धा माहिती. तसेच हिंगोली, परभणी आणि नांदेड या जिल्ह्यात सुद्धा पीक विमा मंजूर झालेला आहे. तर हिंगोलीमध्ये फक्त आंबा आणि Mosambi यासाठीच विमा मंजूर झालेला आहे. तर परभणीमध्ये तुम्हाला सीताफळं, Dalimb आणि Mosambi यासाठी पीक विमा मंजूर झालेला आहे. नांदेडमध्ये फक्त मोसंबीसाठी पीक विमा मंजूर झालेला आहे. अजून जाणून घ्या बाकीच्या जिल्ह्याची माहिती आणि त्यामधील कोणता पीक विमा मंजूर झाला याचीही माहिती. आता पाहूया बीड जिल्ह्यातील माहिती. बीड जिल्ह्यामध्ये डाळिंबासाठी आणि आपल्याला आंब्यासाठी पीक विमा मंजूर झालेला आहे. तर तसेच लातूरमध्ये आपल्याला Dalimb, आंबा, केळी यासाठी पीक विमा मंजूर झालेला आहे. तसेच धाराशिवमध्ये मोसंबीसाठी आणि केळी, पेरू यासाठी पीक विमा मंजूर झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथपर्यंत आलाच आहात तर Krushi pradhan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी अशीच माहिती येत राहील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आता आपण जाणून घेणार आहोत की हा पीक विमा कोणत्या सालीचा मंजूर झालेला आहे आणि कोणत्या बहारामधील मंजूर झालेला आहे याची माहिती. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही जिल्ह्यांचा पीक विमा मंजूर झाला याची माहिती सांगितली आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितली आहे. तर मित्रांनो, आपल्याला पीक विमा हा मंजूर झालेला आहे 2024चा. यामध्ये आंबे या बहाराचा पीक विमा आपल्याला मंजूर झालेला आहे याची माहिती तुम्हाला आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेली आहे. तर असेच नवीन नवीन माहितीसाठी Krushi pradhan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तो इतर शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा पोहोचेल. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.